नाहीतर आपण फक्त माळ ओढतो आणि माळ पण ओढत असताना अशा पद्धत, आता बरेच जण स्वामींची सेवा करतायत त्यांना माहितीच असेल, पण जे नवीन आहेत त्यांना मी सांगते, माळ ओढत असताना अशा पद्धतीने हा जो मेरुमणी आहे, हा मेरुमणी आहे, हा आपण जेव्हा मोजत असतो त्यामध्ये हा मणी मोजायचा नाही. अशा पद्धतीने या बोटावर माळ ठेवायची आणि अशा पद्धतीने पुढे पुढे ओढायचं, अशा पद्धतीने श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. या बोटाचा उपयोग करायचा नाही, या बोटाचा स्पर्श होऊ द्यायचा नाही. जेव्हा आपली ही पूर्ण माळ होते, पूर्ण ही माळ आता आपण ही अशी करणार, तेव्हा हा मेरुमणी जेव्हा येतो तेव्हा या पद्धतीने माळ फिरवून घ्यायची अशी आणि बोटावर ठेवून परत अशी ओढायची. तर अशा पद्धतीने माळ ओढायची. माळ ओढत असताना मन एकाग्र होणे हे खूप महत्त्वाचं असतं, तरच आपल्याला त्या मंत्राचा जो काही आपण जप करतोय त्याचा आपल्याला प्रभाव दिसू लागतो.